News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आता सुवर्ण संधी आली आहे, कारण साईराज टेस्ट सिरीज घेऊन येत आहे स्पीड आणि ॲक्युरेसी. या ठिकाणी सराव करणारे विद्यार्थी सलग चार वर्षांपासून दहावी आणि बारावीमध्ये टॉपर आले आहेत. यांचं वैशिष्ट्य म्हणजे इथे सराव केल्यानं परीक्षेसाठी आवश्यक असलेला स्पीड, स्किल आणि ॲक्युरेसी वाढते. इतकंच नाही तर परीक्षेची भीती नाहीशी होते आणि वेळेच्या आत पेपर सोडवण्याची सवय लागते. त्याचबरोबर या ठिकाणी तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन व पेपर तपासणी होते. त्यामुळे साईराज टेस्ट सिरीजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक राजेश पवार, साईराज टेस्ट सिरीज संचालक. मला आज सर्व नगरमधील पालकांना आवाहन करायचं आहे की आम्ही सोळा सतरापासून दहावी आणि बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा बोर्डच्या पद्धतीने, बोर्डच्या पॅटर्ननुसार सराव करून घेत असतो. याच्यामध्ये स्टेट बोर्ड आणि सी बी एस ई दोन्हींचा अंतर्भाव केलेला आहे आम्ही. या सरावामधून आम्ही मुलांना उत्कृष्ट पद्धतीचं पेपर प्रेझेंटेशन कसं असावं, बोर्डच्या पद्धतीनं पेपर प्रेझेंटेशन कसं असावं, एक्झामिनर, मॉडरेटर, चीफ मॉडरेटर कशा पद्धतीनं पेपर चेक करतात आणि वेळेचं महत्त्वाचं नियोजन कसं असावं. मीन्स आमचा जो मोटो आहे तो आहे की how to present the paper with speed and accuracy as per the board rule. या फक्त एकच मोटो की स्पीड आणि ॲक्युरेसी याच्या या गोष्टीला धरून किंवा या महत्त्वाच्या धागा धरून आम्ही सोळा सतरापासून हा नगरमध्ये उपक्रम राबवत आहोत आणि खूप छान प्रतिसाद मिळतोय लोकांचा. आम्ही याच्यामध्ये उत्तम उत्तम मुलांना देण्याचा प्रयत्न करतो. पुण्यामधील असतील, नगरमधील एक्सपर्ट टीचर असतील, ह्या एक्सपर्ट टीचर लोकांना बोलून आम्ही मुलांना छान गायडन्स देतो आणि प्रत्येक विषयाचा गायडन्स मुलांना मिळाल्यामुळं प्रत्येक विषयामध्ये नेमके कशा पद्धतीने मार्क मिळवायचे किंवा उत्कृष्ट पद्धतीनं मार्क कसे घ्यायचे, पेपर प्रेझेंटेशन कशा पद्धतीने करावं हे मुलांना नक्कीच समजतं. आणि यामध्ये होतं काय की काही स्कूल सराव परीक्षा अरेंज करत असतात, आम्ही चार परीक्षा अरेंज करतो, चार सराव परीक्षा अरेंज करतो, प्रिलियम पेपर घेतो आम्ही. तर याच्यामधून काय होतं, मुलांना पाच सात सराव परीक्षा हाताखालून गेल्यामुळं मुलांचा खूप कॉन्फिडन्स वाढतो. चार पाच वर्षापासून आम्ही पाहतोय की आमची जी मुलं आहेत दहावीतून बारा अकरावी बारावीला जाणारे आणि बारावीतून पास होणारे, हे नगरमधून चांगला रिझल्ट आणतायत आणि मेडिकल इंजिनिअरिंग या क्षेत्रामध्ये जाऊन खूप उत्कृष्ट नाव कमावत आहेत. आणि या गोष्टीचा मलाही खूप आनंद होतोय की पालकांचाही खूप चांगला प्रतिसाद आहे, मुलांचाही खूप चांगला प्रतिसाद आहे. अशाच पद्धतीने पालकांनी, विद्यार्थ्यांनी प्रतिसाद द्यावा. आता आम्ही इथं सराव परीक्षा सुरू केलेल्या आहेत. अजूनही मुलांनी आणि पालकांनी या गोष्टीची नोंद घेऊन जास्तीत जास्त नोंदणी करावी आणि जास्तीत जास्त ह्या सराव परीक्षेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.